नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या 105व्या जयंतीनिमित्त महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना, lahuji shakti sena malshiras taluka व lahuji samrajy akluj यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक 1/8/2025 रोजी सकाळी 10 वाजता अकलूज येथे समाज उपयोगी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हृदयरोग तज्ज्ञ dr. M. K. Inamdar यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करण्यात आले. त्यामध्ये ग्रामीण भागातील समाज बांधवांना जयंती साजरी करता यावी यासाठी साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या 23 पूर्णाकृती पुतळ्याचे वाटप करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना 5000 वह्यांचे वाटप, 100 मुलींच्या नावावर 5000 रुपयांची बँकेची ठेव पावती वाटप आणि akluj nagar parishad मधील स्वच्छता विभागातील कष्टकरी श्रमिक महिलांना भरजरी साडीचे वाटप करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संयोजक navanath sathe व त्यांच्या पत्नीचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमावेळी अनेक समाज बांधव उपस्थित होते. यावेळी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ dr. M. K. Inamdar बोलताना म्हणाले,
साहित्यरत्न लोकशाहीर aannabhavu sathe यांच्या स्मृतीस मी विनम्र अभिवादन करतो. महाराष्ट्र राज्य जनसेवा संघटना व आदरणीय धवलसिंह मोहिते पाटील यांच्या अथक प्रयत्नातून नवाभाऊ साठे यांनी हा जो उपक्रम राबवलेला आहे त्याला माझ्या शतशः प्रणाम. लहान घटकामध्ये समाजातील दुर्बल घटकांसाठी काहीतरी करणं ही आजकाल काळाची गरज आहे. ही इतकी गरज आहे की श्रीमंत श्रीमंत होत चालला आहे, गरीब गरीबच होत चालला आहे आणि त्यांना मदत करणं हे आपलं आद्य कर्तव्य समजतो. या कार्यक्रमानिमित्त आज उपस्थित राहिलेले माझे स्नेही sharadbapu more साहेब, सर्व जनसेवा संघटनेचे पदाधिकारी, माझे सर्व स्नेही पत्रकार मित्र आणि बंधू भगिनींनो, माझं हे दुसरं वर्ष इथे येण्याचं, परंतु नवाभाऊच्या कार्यातून मी खरंच स्तंभित झालेलो आहे की एवढ्या छोट्या छोट्याशा मदतीतून एवढं मोठं महान कार्य करणं हे फार महत्त्वाचं आहे. आज गरीबाची मुलगी जी पुढं मोठी होते, तिचं लग्न होताना किंवा तिचं करिअर होताना तिला पैशाची फार तुटवडा पडतो. अशा वेळेस यावेळी रोपट्याच्या स्वरूपात लावलेलं तिचं मदतीचं झाड हे तिच्या तरुणपणी अतिशय मोलाचं होऊ शकतं. आणि त्या संकल्पनेतून त्यांनी जे कार्य केलं आहे ते अतिशय अतुलनीय आहे. त्यांचे लवकरच आजारी कन्या त्यांच्याकडून हे प्रशस्तीपत्रक आणि मदत घेऊ एवढी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. बापूंनी सांगितल्याप्रमाणे मी पण नावाभाऊंना शब्द देतो की चांगल्या कामासाठी समाजात मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे आणि हे मी त्यांच्यासाठी करतच नाही. आज तुम्ही बघता की पर्यावरण बिघडलेलं आहे आणि पर्यावरण बिघडल्यानंतर वृक्ष लागवड ही एकच महत्त्वाची त्याच्यावर उपाय असू शकतो आणि त्या उपायाला शिकार धरून त्यांनी 500 झाडं लावण्याचा हा जो उपक्रम केलेला आहे तोही अतिशय चांगला आहे. माणूस कुठले झाड लावलं की ते लावल्यानंतर ते चांगलं मोठं होत आहे का नाही याच्याकडे जास्त लक्ष देत नाही, परंतु नवाभाऊंनी आयडियाच अशी काढलेली आहे की आंब्याची झाडं दिलेली आहेत, त्यामुळे तुम्ही आंब्याचं झाड लावलं की त्याला फळ येतं आणि फळ येतं म्हणून तुम्ही चांगलं जोपासता. त्यामुळं ही सगळी झाडं चांगली लागतील याची मला खात्री आहे. आणि जशी ती चांगली झाडं मोठी होतील, तुम्हाला लोकांना त्याची सावली मिळेल, त्याची फळं मिळतील, त्याचं सर्व श्रेय नवाभाऊंना जाईल याची मला खात्री आहे. त्यामुळं आता या सगळ्या भगिनी माझ्या बसलेल्या आहेत, त्यांचं ते काम शहर स्वच्छ ठेवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. जेव्हा आपण सकाळी उठलेलो पण नसतो त्याच्या अगोदरपासून त्यांची सुरुवात होते. म्हणजे आता संग्रामनगर वेगळं आहे, परंतु आपल्या परिसरामध्ये पुणे राहिलं मी पाहिलेलं आहे की मी सकाळी उठल्यानंतर गांधी चौकामध्ये ते काम करायचं. यांचा सत्कार कुणी करत नाही आणि त्यांचा सत्कार नवाभाऊने केला हे मी त्यांचं खरंच खरंच आभारी आहे. त्यामुळं अशा नवनवीन प्रकारातून सर्वसामान्य लोकांना, समाजातील सर्व खालच्या स्तरातील लोकांना, आर्थिकदृष्ट्या खालच्या स्तरातील लोकांना मदत करणं हे अतिशय कर्तव्य आहे. आणि नवाभाऊचं पुन्हा एकदा मी शतशः अभिवादन करतो. मला इथं बोलावलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे नवाभाऊचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो.